मूर्ख कुठली.
मूर्ख, आज पावडे भेटले नाही का तुला?
अगं राधा, तुझ्या तोंडावरचा पदर जरा दूर कर.
राधा, तुझ्या तोंडावरच्या पद्धत जरा दूर कर. वसार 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 ना, कशाला मुक्काची परचे जीव घेते, वसार.
भाऊ उपडी जाशील ना, काय अवघा करा.
हा
मी त्या राधेला बोलतो आणि तू माग कोणाला बोलतो?
आणि मग हा त्या पादीला बोलतो.
अगे राधा, तुझ्या तोंडावरचा पदर जरा दूर कर.
अगं ए राधा, तुझ्या तोंडावरच्या पद्धत जरा दूर कर.
आणि राधा, मला तुझी पप्पी दे.
आणि राधा, वैरे गरमना उपाशी रे, तुम्ही बाय ना काय आमाटा खोट ना वय घर.
उपास्य नाही घे ना पप्पी.
हा उपाशी म्हणा. नाही म्हणा उपाशी.
इकडे सौंदर्यवान देखणे खूपसूरत आहे म्हणून ती आपल्यासोबत बोलत सुद्धा नाही, आपल्याकडे फिरून सुद्धा पाहत नाही.
नाही नाही.
तिला बोलण्याची युक्ती एकच, कारण आजकाल बाई ताईचं जग राहिलं नाही.
कोणती? नाही,
उलट बोट करशील तुंबाचा गोळावर येत नाही. तिला बरं वाईट बोलू तेव्हा ती आपल्याकडे पाहणार.
बरोबर आहे. हो
इकडे जाताना तिला बायको बोल.
हो आप्पा, ते साधं घुमकाडीन का मला?
काय? अरे मी उभा आहे, घाबरू नको, बायको बोल.
म्हणजे बायको बोलू?
बोल बायको, मी हे.
तिने जर मला मारून टाकलं तर?
तिने जर तुला मारून टाकलं तरी मी जागा सोडणार नाही.
मारता मारता जर मला सट्टीत घेऊन गेली तर?
मारता मारता तुला मसंडीत नेला, दफन केला, मी जागा केव्हा सोडणार?
हो कवा?
ज्या दिवशी तुझा दावा राहणार त्या दिवशी तुझ्या दाव्याच्या पंक्तीत येणार, बुंदी खाणार, तेव्हा जागा सोडणार.
बरोबर. हा म्हणजे माझ्या गावाच्या दिवशी बुंदी खाणार, लाडू खाणार, शेवलवड्या खाणार, लेवड्या लेवडिया.
गोड गोड. हा एवढ्या म्हणजे हा काय?
मी काय म्हणा साप्पा, गोड खाऊन खाऊन तुझं गोड तोंड होणार, थोडंफार तिखट पाहिजे का नाही?
हो तुला मर्जीना प्रश्न भाऊ.
बरोबर आहे ना?
हा
म्हणे ती तुरणी भाजी चालेल तुझे.
तिथून खबर नका.
होय मागा.
बोल बायको.
ओ ताई, तुन मायना गोदड्या बोलणी
अरे बोल ना मग.
मारे कहू बी नाही, बोलणं बी नाही.
डायरेक्ट बायको बोल.
हा ओ अरे का तुन मायला हिटर बसाडेले का? ओ अक्का बापरे, आयामध्ये गोड्यांचा टाळाळा दल्लीन शिवला जंपल टाळाळा दल्लीन जंपल आखोड. आवरे बोलत रे. ओ ताई, ओ अक्का, ओ बायको.
याची काय हिंमत एवढी? अरे हो, मला बायको बोलतो, मला बायको बोलतो, मी तुझी बायको आहे का रे? हा? अरे हो, बायको बोलतो. बापरे, पटानी मारू लागलाय.
सोड बाई,
ए साल्या, नाही सोडणार तुला.
सोडवा सोडवा, वा शर्ट सोडवा, शर्ट सोड ना.
अरे नाही सोडत रे. काय सोडू?
शर्ट म्हणताय?
अरे शर्ट सोड ना रे.
तुला रोग आला. काय बोल? मला बायको बोलला.
जाऊ द्या जाऊ द्या, हसू नका हसू नका.
ए रडी झालो ना गेल.
म्हणजे रडतायत का?
हा.
तुम्हाला बायको बोलला नाही. सांप्रदायिक माळकरी पोरगा बाई, तो बायको बोलला नाही, तुम्हाला ऐकामध्ये कमी आलं.
मग
या गावात त्याचे नवीन प्रसंग त्याने असं विचारलं की बारकू पाटलाचं घर कोणतं आहे?
ए
वय मागा, तिला बायकोच बोललो, बायकोच बोललो. काय करशी बाई तुम्हाला?
हा?
बायकोच बोललो.
लंग्यात घालून 6 महिने तुला बाहेर काढणार नाही.
अरे तुला बायकोच बोललो.
ए?
ए बायकोनी तर का 4 पायाची घोडी आहे का तू?
ए येड्या, बायका होता मी आमच्या नवऱ्याच्या, तुझ्यासारख्यांचं नाही.
हा हा. ओ बापरे, बायका म्हणे तू आमच्या नवऱ्याच्या, तुझ्यासारख्या माझ्यासारख्या. ए बाई, जगामध्ये जाती किती?
दोन शक्ती, तुरा, बायको, बायका, बायका, नवरा.
शिवानी, कलग्यानी, नवरानी. तुम्ही कोण? तुम्ही कोण? आम्ही कोण? वकर बबल्या,
ए फसून बायको करतो का?
मी तसंच फसवतो.
जाऊ द्या जाऊ द्या बाई, त्याचा सोडा.
आणि तुमचा जरा
अरे बोलणे चाल ना.
बाजारात आलात विकायला का आणलं?
माझ्याकडे तूप आहे, लोणी आहे, दही आहे, दूध आहे.
ओ बापरे,
माझी वाटीची मलाई खातो का?
याला देऊन टाका.
बाई तुम्ही माल भरपूर आणला, परंतु आज आम्हाला तुम्हाला तुमचं दूध घ्यायचंय, तो दुधाचा माठ खाली ठेवा.
दूध घ्यायचंय?
हो
जरा जरा जरा.
भाऊ, हिने दुधाचा माठ ठेवला.
आ
पण बाई तुम्हाला एक गोष्ट सांगू, तुमच्या दुधामध्ये मला थोडी कल्पना येते की पाणी असलं पाहिजे.
काय? नाही नाही, आम्ही पाणी वापरतो, कोरं दूध वापरतो आम्ही.
अहो आम्हाला कल्पना होती म्हणून तुमच्या दुधाला आज मला
नाही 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 नाही, तुम्हाला गैरसमज झाला वाटतं.
अहो तुमच्या दुधाला मला डिग्री लावायची.
डिग्री चालून काय करणार?
मी डिग्री लावतो, मागं जाऊन चित्त्याचे दोन्ही हाताने शिंगणी ताणतो. हो मित्रा, हिने दुधाचा माठ खाली ठेवला.
ओ बरोबर.
एक बोट घालू का पाची बोट घालू?
एक बोट बी नको घालू, पाची बी नको घालू, अख्खं मुसळ घालून देत ना,
अरे बडा कुत्रा मला मागे लागतील ना.
चांगलं होतील ना.
बरं बाई, चला मागं पैसे देतो तुम्हाला.
दूध घेताय का?
हा चला चला.
चला चला.